आकाशवाणी MUMBAI. सोनाली काकडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घालून देणं राज्यघटनेच्या विरोधात असल्याची भूमिका सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात सादर. राज्याच्या विविध भागात पावसाशी संबंधित दुर्घटनांमध्ये ६ जणांचा मृत्यू. MUMBAI, ठाणे, रायगड, पुणे आणि साताऱ्यातल्या घाट परिसरात रेड अलर्ट. पाकिस्तानमध्ये गेल्या 48 तासात अचानक आलेले पूर आणि दरडी कोसळून ३००पेक्षा जास्त जण मृत्युमुखी. अमेरिका रशिया यांच्यात युक्रेन युद्धसमाप्तीबाबत सकारात्मक चर्चा, मात्र शस्त्रसंधीची घोषणा नाही. आणि जेरुसलेम ग्रँडस्लॅम ॲथलेटिक्स अडथळ्यांच्या शर्यतीत ऑलिम्पिकपटू अंकिता ध्यानी हिची सुवर्णपदकाची कमाई. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घालून देणं राज्यघटनेच्या विरोधात आहे, असं उत्तर सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयात सादर केलं आहे. यासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निकालाबाबत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाला विचारलेल्या प्रश्नांवर सध्या सुनावणी सुरू आहे. कलम 200 आणि 201 नुसार अशी कालमर्यादा घालता येत नाही. विधेयकांवर निर्णय घेणं हा राष्ट्रपती आणि राज्यपालांचा अधिकार आहे, असं मेहता यांनी आपल्या उत्तरात म्हटलं आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं काल स्वातंत्र्यदिनी देशभरातल्या 1150 पथकर नाक्यांवर फास्टॅग वार्षिक पास सुविधा सुरू केली. काल संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 1,40,000 जणांनी हा पास खरेदी केल्याचं रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं सांगितलं. यात MAHARASHTRAतल्या नाशिक पेठ, सुरत दहिसर, सातारा कागल, पुणे सोलापूर, खंडाळा सातारा, सांगली सोलापूर, पाटस बारामती, नागपूर कोंढली, नागपूर हैदराबाद, अमरावती चिखली, करोडी छत्रपती संभाजीनगर, मंठा परतूर, वर्धा बुट्टीबोरी अशा 96 मार्गांमधल्या पथकर नाक्यांचा समावेश आहे. वाहन चालकांना पथकर नाक्यावर पासची सुविधा विना अडथळा मिळावी यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं प्रत्येक नाक्यावर अधिकाऱ्याची नियुक्ती केली आहे. एकाच वेळी 3000 रुपयांचा हा पास रिचार्ज केल्यानंतर वाहन चालकांना वारंवार पास रिचार्ज करण्याची गरज उरणार नाही. या पासची मुदत 1 वर्ष किंवा 200 पथकर नाक्यांसाठी असेल. हा पास फक्त खासगी वाहनांसाठी तसंच राष्ट्रीय महामार्ग आणि द्रुतगती मार्गांसाठीच वैध असेल. राज्याच्या अनेक भागात कालपासून सुरू असलेल्या जोरदार पावसानं एकंदर 6 जणांचा मृत्यू झाला आणि 2 जण जखमी झाले. MUMBAIतल्या विक्रोळीत दरड कोसळून दोघांचा, नांदेड जिल्ह्यात भिंत कोसळून दोघांचा, यवतमाळमध्ये वीज पडून एकाचा आणि वाशिममध्ये नाल्याच्या पुरात वाहून गेल्यानं एकाचा मृत्यू झाला.
आज सकाळी 8:30 वाजता संपलेल्या 24 तासात सांताक्रूझ वेधशाळेत 244 मिलीमीटर तर कुलाब्यात 83 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. विक्रोळी, सांताक्रूझ, सायन, जुहू या परिसरांमध्ये 200 मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली. बांद्रा, भायखळा इथं 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाल्याचं हवामान विभागानं कळवलं आहे. सांताक्रूझमध्ये ऑगस्ट महिन्यात एका दिवसात झालेल्या सर्वाधिक पावसाचा हा गेल्या 5 वर्षातला विक्रम आहे. यापूर्वी 4 ऑगस्ट 2020 रोजी 268 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. MUMBAI, ठाणे, रायगड आणि पुणे साताऱ्यातल्या घाट परिसरात आजही मुसळधार पाऊस कायम राहणार असून या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक आणि कोल्हापुरातल्या घाट परिसरात रत्नागिरी, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. पाकिस्तानमध्ये गेल्या 48 तासात मुसळधार पावसामुळे अचानक आलेले पूर आणि दरडी कोसळून 321 जणांचा मृत्यू झाला आहे. यापैकी 307 जण खैबर पख्तुनख्वा प्रांतात मृत्युमुखी पडले असून पाकव्याप्त काश्मीरमधल्या 9 तर गिलगिट बाल्टिस्तान प्रांतातल्या 5 जणांचा यात मृत्यू झाला आहे. जम्मू काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यात चसोटी इथं झालेल्या ढगफुटीनंतर मदत आणि बचावकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. आतापर्यंत किमान 60 जणांचा मृत्यू झाला असून 100पेक्षा जास्त जण जखमी झाले आहेत. राष्ट्रीय आणि राज्य आपत्ती प्रतिसाद दल, लष्कर, पोलीस आणि स्थानिक प्रशासन युद्धपातळीवर मदत आणि बचावकार्य करत आहेत. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी आज चसोटी गावाला भेट देऊन परिस्थितीचा तसंच मदत आणि बचावकार्याचा आढावा घेतला आणि प्रत्यक्षदर्शींशी संवाद साधला. यशस्वी अंतराळ मोहिमेनंतर भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला उद्या भारतात परतणार आहेत. भारतात परतल्यानंतर आपल्या मूळ गावी लखनौला जाण्यापूर्वी ते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना भेटणार आहेत. जून महिन्यात ऑक्झिओम 4 मोहिमेअंतर्गत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोचणारे शुक्ला हे पहिले भारतीय बनले. 18 दिवसांच्या मोहिमेनंतर 15 जुलै रोजी ते पृथ्वीवर परतले. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. रशियाकडून तेल खरेदी करत असल्यामुळे भारत चीनवर लादलेल्या अतिरिक्त 25% शुल्काची आकारणी न करण्याचे संकेत अमेरिकेनं दिले आहेत. याबाबत 2 ते 3 आठवड्यात याबाबत निर्णय घ्यावा लागेल, असं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं आहे. युक्रेनमधलं युद्ध संपवण्याच्या दिशेनं पावलं उचलली नाहीत तर रशियावर आणि रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशांवरही निर्बंध लादण्याचा इशारा ट्रम्प यांनी दिला आहे. चीन आणि भारत रशियाच्या तेलाचे अव्वल 2 खरेदीदार आहेत.
युक्रेन युद्ध समाप्तीवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात काल अलास्का इथं 3 तास चर्चा झाली, मात्र शस्त्रसंधीची घोषणा झाली नाही. या बैठकीनंतर झालेल्या वार्ताहर परिषदेत ट्रम्प यांनी अतिशय सकारात्मक चर्चा झाल्याचं आणि अनेक मुद्द्यांवर सहमती झाल्याचं सांगितलं. दोन्ही देशांमध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या मुद्द्यावर आता युक्रेनचे अध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की यांना निर्णय घ्यायचा आहे, असंही ट्रम्प म्हणाले. ही वाटचाल अशीच सुरू राहिली तर युक्रेनबरोबरचं युद्ध लवकरच संपेल, असा विश्वास रशियाचे अध्यक्ष पुतीन यांनी व्यक्त केला. युक्रेन आणि युरोपनं चर्चेत खोडा घालू नये, असा इशाराही त्यांनी दिला. युक्रेनमधली परिस्थिती रशियाच्या सुरक्षेसाठी धोकादायक असून संघर्षाकडून संवादाकडे यायची हीच वेळ आहे, असं मत त्यांनी मांडलं. 2022मध्ये डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष असते तर युद्ध सुरूच झालं नसतं, असा दावाही पुतीन यांनी केला. ट्रम्प यांच्यासोबतच्या चर्चेची पुढची फेरी मॉस्को इथं व्हावी, असा प्रस्ताव त्यांनी ठेवला. दरम्यान शस्त्रसंधीनंतरही युक्रेनच्या सुरक्षेसाठी युक्रेनमध्ये सैन्य ठेवण्याची ब्रिटन आणि मित्रराष्ट्रांची तयारी असल्याचं ब्रिटनचे संरक्षण मंत्री जॉन हिले यांनी सांगितलं. ट्रम्प यांनीही सैन्य ठेवण्याचं सूतोवाच केलं आहे. मात्र नाटो अंतर्गत एकत्र येण्याला त्यांचा विरोध आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची सोमवारी अमेरिकेत भेट घेणार असल्याची घोषणा युक्रेनचे अध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की यांनी केली आहे. माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी त्यांना आदरांजली वाहिली. देशाच्या सर्वांगीण प्रगतीप्रती त्यांचं समर्पण आणि सेवाभाव सर्वांसाठी प्रेरणादायक असल्याचं प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात नमूद केलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, JP Nadda, Kiren Rijiju, Lok Sabha अध्यक्ष ओम बिर्ला यांच्यासह अनेक मान्यवरांनी वाजपेयी यांच्या सदैव अटल या स्मृतीस्थळावर पुष्पांजली अर्पण केली. देशभरात सर्वत्र आज कृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाल्याचा उत्साह आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या. श्रीकृष्णानं संपूर्ण मानवतेला धर्मानुसार कर्तव्यपथावर चालण्याचा आणि सर्वांच्या हितासाठी काम करायचा मार्ग दाखवला. या मार्गावर चालून समाज आणि देशाला बळकट करूया, असं आवाहन राष्ट्रपती मुर्मू यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात केलं. तर विश्वास, आनंद आणि उत्साहाचा हा पवित्र सण लोकांच्या जीवनात नवा उत्साह आणि नवी ऊर्जा भरेल, अशी आशा प्रधानमंत्र्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात व्यक्त केली आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अमेरिकेमधल्या सिॲटल शहरातल्या 605 फूट उंच मनोऱ्यावर भारतीय राष्ट्रध्वज फडकवण्यात आला. ऑलिम्पिकपटू अंकिता ध्यानी हिनं जेरुसलेम ग्रँडस्लॅम ॲथलेटिक्स स्पर्धेत महिलांच्या 2000 मीटर अडथळ्यांच्या शर्यतीत सुवर्णपदक पटकावलं. 6 मिनिटं आणि 13.93 सेकंद वेळ नोंदवून 23 वर्षांच्या अंकितानं याआधीचा पारुल चौधरीचा राष्ट्रीय विक्रमही मोडून काढला. या यशामुळे पुढल्या महिन्यात टोकियो इथं होणाऱ्या 3000 मीटर जागतिक अजिंक्यपद स्पर्धेसाठी जागतिक मानांकन कोट्यातून पात्र ठरण्याच्या अंकिताच्या आशा वाढल्या आहेत.
भारताचा ग्रँडमास्टर एम प्रणेश यानं क्वांटम बॉक्स चेन्नई ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धेत चॅलेंजर्स विभागाचं जेतेपद पटकावलं, तर मास्टर्स विभागात विन्सेंट किमर यानं विजेतेपद मिळवलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती आणि राज्यपालांना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी कालमर्यादा घालून देणं राज्यघटनेच्या विरोधात असल्याची भूमिका सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात सादर. राज्याच्या विविध भागात पावसाशी संबंधित दुर्घटनांमध्ये ६ जणांचा मृत्यू. MUMBAI, ठाणे, रायगड, पुणे आणि साताऱ्यातल्या घाट परिसरात रेड अलर्ट. पाकिस्तानमध्ये गेल्या 48 तासात अचानक आलेले पूर आणि दरडी कोसळून ३००पेक्षा जास्त जण मृत्युमुखी. अमेरिका रशिया यांच्यात युक्रेन युद्धसमाप्तीबाबत सकारात्मक चर्चा, मात्र शस्त्रसंधीची घोषणा नाही. आणि जेरुसलेम ग्रँडस्लॅम ॲथलेटिक्स अडथळ्यांच्या शर्यतीत ऑलिम्पिकपटू अंकिता ध्यानी हिची सुवर्णपदकाची कमाई. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं.